भरतीमध्ये हा प्रश्न 2023 मध्ये आलेला आहे. दोन संख्या याचं गुणोत्तर जे आहे 3 आणि 4 च्या गुणोत्तरात आहे आणि प्रत्येक संख्येत 6ची वाढ, वाढचा अर्थ होत असतो प्लस असं समजायचं, केल्यावर त्याचे नवीन गुणोत्तर, याचा अर्थ काय लागला, भेटणारे जे गुणोत्तर आहे ते 4 5 होते, तर त्या संख्येतील अंतर किती असा शब्द विचारला. याचा अर्थ काय लागला की दोन संख्येतील फरक काय. आता दोन संख्या काय म्हणल्या आपण, समजा इथं एक बॉक्स घ्या. पहिलं वाक्य घ्यायचं, दोन संख्येचं गुणोत्तर आहे. पहिला ए संख्या आणि बी संख्या आपण म्हणून त्या संख्येचं गुणोत्तर काय आहे, पहिलीचं 3, दुसरीचं 4.
4.
याचं काय बनलं, 3x अधिक 3x आणि 4x झालं.
4 4
त्याचं गुणोत्तर म्हणजे आपल्याला असं लिहिता येतं 3x भागिले 4x याचं गुणोत्तर, गुणोत्तर 3 आणि 4च्या गुणोत्तरात या संख्या आहे. आता प्रत्येक संख्येत 6 वाढवला म्हणजे वरच्या पण संख्येत 6 वाढवला, खालच्या पण संख्येत 6 वाढवला, याचा अर्थ काय झालं, दोन्ही संख्येमध्ये 6 6 वाढवला. आता त्यांनी सांगितलं जे काही नवीन गुणोत्तर येईल, नवीनचा अर्थ काय लागला, बरोबरच्या नंतर जे काही नवीन येणार ते गुणोत्तर 4 5 असायला पाहिजे, असं त्याचा अर्थ होतो. आता त्याने काय विचारलं, त्या संख्येतील अंतर किती, तर बघा आपल्याला काय करावं लागेल, अशा याच्यात तिरपा गुणाकार करायचा. 5 न 3x अधिक 6 बरोबर हे 4 जशाला तसा अख्खा ब्रॅकेटमध्ये इकडे ब्रॅकेटमध्ये घ्यायचं 4x अधिक 6, 5 त्रिक 15x, 5 न 3 ला गुणलं 15x, 5 न 6 ला गुणलं 5 सक 30 बरोबर 4 चौक 16x अधिक साइन चौक 24.
30
ठीक आहे, इथपर्यंत आलं. आता इकडं काय करायचं, हे 16x आहेत ना, इकडले 15x इकडे नेऊया, वजा झाले ते 15x. पक्ष बदलल्याच्या नंतर चिन्ह बदलावं लागतं. काँग्रेसवाला हाताचा पंजा घेऊन तिकडे नाही काय शिवसेनेत जाऊ शकत नाही. मग हे प्लस वाला आहे, तिकडे गेल्यावर मायनस आहे. पक्ष झाला बदलला की चिन्ह बदलावं लागतं. इथं पण तसंच करावं लागेल. इथं 30 आहे, हा बिचारा प्लस वाला आहे, कमळाचं चिन्ह घेऊन कमळाला इकडे येऊ शकत नाही काँग्रेसमध्ये, मग त्याला काय करावं लागतं, चिन्ह बदलावं लागतं. याला काय करावं लागेल, वजा 24, 30 मधून 24 गेले किती राहिले, 6 राहिले, आणि 16तून 15 गेले x राहिले.
6 1
x ची किंमत काय झाली, 6 झाली. आता त्यांनी काय विचारलं, तर त्या संख्येतील अंतर किती विचारलं, 3x आणि 4 म्हणजे 4x वजा 3x, ते x च्या जागी आपण किमती टाकू, 4 x ची जागा 6, हे 6 x च्या जागी टाकला, पुन्हा वजा, पुन्हा काय विचारायचं आहे 3, पुन्हा x च्या जागी 6 टाकला, साइन चौक 24, साइन त्रिक 18, 24 मधून 18 गेल्याच्या नंतर किती राहिले, 6 राहिले.
24 18
म्हणजे आपल्याला जे काही अंतर आहे, अंतर काय भेटलं आपलं, दोन्हीतला फरक 6 भेटला.
6.
अशा पद्धतीने आपल्याला नाही करता येईल.